नमस्कार प्रेक्षकांनो, फायनली आता आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता मालिकेमध्ये आलाय. आता इकडे मंजिरीचं डायरेक्टच अंग जळायला लागलंय. आता मंजिरी जेव्हा देवाची पूजा करेल तेव्हा तिचे एकदम अंग जळतं आणि महागौरी आजी येऊन फार मोठा असा खुलासा करते. त्याच्याने घरच्यांना त्या एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे सकाळची वेळ राहते, सगळेजण म्हणतात आता लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळी मस्त असं सेलिब्रेट करू. तेव्हा ती मंजिरी पण एकदम घाबरून गेलेली राहते. मंजिरीला माहिती राहतं जेव्हा केव्हा आपण देवाची पूजा करतो, जेव्हा आपण देवाची आरती करतो तेव्हा आपलं अंग जळत असतं. आपल्याला मार्जरी म्हटली आहे, या सगळ्या चांगल्या कार्यापासून आपण चार हात लांब राहिलेलेच बरे असं मंजिरी म्हणू लागत असते मनातनं. तिला फार देखील असं टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता मीरा पण म्हणते मी सगळी लक्ष्मीपूजनची ना तयारी करून ठेवते. आता इकडे मीरा पण ना सगळं घर मस्तपैकी असं सजवून घेते. सगळी संध्याकाळची आता वेळ राहते, सगळ्यांनी आता मस्तपैकी अशी तयारी केलेली राहते. तेवढ्यात आता मंजिरीला पण घरातले म्हणता इकडे बरं मंजिरी, तू सगळ्यांची पूजा करून घे, देवांची तू पूजा करून घे. तेवढ्यात मंजिरी पण म्हणते नाही नाही, मी अजिबातच पूजा करणार नाही. तेव्हा दादासाहेब पण बोलता काय झालं बरं, तू पूजा करायला का नाही म्हणते. मीरा पण म्हणते पूजा करून घ्या ना आईसाहेब, तुम्ही का बरं पूजा करत नाही आहे बरं. आता मंजिरीला काय बोलावं काही नाही काही देखील एक सुचत नसतं. मंजिरीला ती पूजा करावं लागते. जेव्हा मंजिरी पूजा करेलच प्रेक्षकांनो तेव्हा काय मस्त असा चमत्कार होतो, डायरेक्ट मंजिरीचं अंग जळायला लागतो. त्याच्याने घरच्यांना एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. तेव्हा आता अथर्व पण बोलतो आई तुझ्याबरोबर हे काय होतंय बरं, तुझं अंग का जळतंय. तिथे तेवढ्यात अंबिका पण असते. अंबिका म्हणते काहीतरी नक्कीच गडबड, यांचं अंग कसं काय जळतंय बरं, जेव्हा केव्हा देवाचं काही ना काही चांगलं कार्य येतं ना तेव्हा यांचं अंग जळत राहतं, यांच्यामध्ये 100% काहीतरी गडबड आहे असं अंबिका पण म्हणू लागत असते. महागौरी आजी फार मोठा असा खुलासा करते. महागौरी आजी येऊन डायरेक्ट घरच्यांना म्हणते मला तुम्हाला सगळ्यांना फार महत्त्वाचं सांगायचं आहे, तुमच्या घरातल्या ह्या बाईबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा ती मंजिरी पण म्हणते काय झालं बरं, तुम्ही इथे का बरं आला आहात. तेव्हा ती महागौरी आजी पण म्हणते थांब चटकीने, मला तुझ्याबद्दल सगळं घरच्यांना सांगायचे. तेव्हा तिथे दादासाहेब पण असतात. दादासाहेब बोलता हे सगळं काय बोलतेस बरं आजी, तू हे सगळं काय चाललं आहे बरं. तेव्हा आता महागौरी आजी पण म्हणते ह्या नीच बाईबद्दल मला तुम्हा सर्वांना सांगायचे. तिथे माया पण असते. मायाला एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. तेव्हा तिथे माया पण असते. माया म्हणते काहीतरी 100% गडबड आहे बरं, काय स्वतःशीच बोलत राहता, यांचं काहीतरी एक डोक्यामध्ये शिस्त आहे, हे स्वतःशी बोलता, यांच्यामध्ये काहीतरी 100% गडबड आहे, हे साधारण मनुष्य असूच शकत नाही असं मायाला पण वाटत राहतं. तेव्हाच महागौरी आजी पण म्हणते ही चटकीन आहे, ही चटकीन तुमच्या घरामध्ये घुसून आलेली आहे, या चटकीनला तुम्ही अजिबातच सोडू नका. तुम्हाला एवढंच जर माझं बोलणं खोटं वाटत असेल ना तुम्ही हिला ना प्रसाद खायला द्या, जेव्हा ही प्रसाद खाईल ना हिची जीभ झडेल तुम्ही बघा, जेव्हा ही देवाची आरती करेल ना तिचं अंग परत जळायला लागेल ते तुम्ही बघा असं महागौरी आजी म्हणते. त्याच्या दादासाहेबांना पण धक्का लागतो, कारण की मंजिरी ज्या झोपेमध्ये काय काय एकदम अशी बडबडू लागत असते. मंजिरी कधी झोपेमध्ये म्हणते मला चिरतारुण्य पाहिजे, असं तसं चिरतारुण्य होणं फारच अशक्य असं मंजिरी झोपेमध्ये बडबडू लागत असते. त्याच्या दादासाहेबांना पण तिच्यावर एक वेळ एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो, संशय आलेला राहतो. आता दादासाहेब पण बोलता तू जे बोलतेस ना आजी, मला तुझ्या बोलण्यावरती विश्वास आहे, तू नक्कीच काहीतरी महत्त्वाचं बोलत असशील. तेव्हा आता महागौरी आजी पण म्हणते तुम्हाला खोटं वाटतं तिला प्रसाद द्या ना. तेव्हाच मंजिरी बोलते नाही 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 नाही, मला अजिबातच कोणी प्रसाद खायला अजिबातच कोणी द्यायचा नाही. त्याच्याने ना प्रेक्षकांना 100% अंबिकाला पण खात्री पटलेली राहते ही बाईच काहीतरी एक कटकारस्थान, हिनेच काहीतरी केलं आहे आपल्याबाबत, आपल्याबाबत तिला काहीतरी 100% माहिती आहे, हिनेच आपला खून केला आहे असं त्या अंबिकाला वाटत राहतं मनातनं. आता महागौरी आजीने जे काही मंजिरीचं कट कारस्थान राहतं ते सगळं घरच्यांच्या समोर आणलेलं राहतं. आता इकडे महागौरी आजी पण म्हणते हा प्रसाद तुम्ही तिला द्या. आता महागौरीच्या हातामध्ये जो प्रसाद राहतो ना तो अथर्व आता आहे ना तिला खायला देतो आणि ती जेव्हा तो प्रसाद खाईल तर तिची जीभ एकदम अशी झडते आणि तिला प्रचंड त्रास होतो. ती म्हणते वाचवा वाचवा, मला माफ करा, माझ्याकडनं फार मोठी चुकी झाली, मी या घरामध्ये घुसून आले होते, मी हे घर सोडून जाते, मला माफ करा अथर्व, मला माफ कर, माझ्याकडनं फार मोठी चुकी झाली, मला माफ करा घरातले, मी हे घर सोडून जाते असं ती म्हणू लागत असते. तिथे माया असते, मायाला ते एक वेळ धक्का लागतो. माया म्हणते हे सगळं काय बोलताय बरं तुम्ही, हे सगळं काय चाललंय बरं तुमचं, मॅडम तुमच्यामध्ये 100% काहीतरी गडबड आहे, तुम्ही साधारण असूच शकत नाही. एकदम सगळ्यांना मोठा धक्का लागतो. दादासाहेब बोलता चल चालती हो, चालती हो माझ्या घरातनं, कोण आहे बरं तू, कोण कुठली घुसून आली चॅटकिन माझ्या घरामध्ये. दादासाहेब तिला डायरेक्ट हात धरून घराच्या बाहेर हाकलून देता. आता ती म्हणते मी तुम्हा सगळ्यांना अजिबातच सोडणार नाही. सर्व घरामध्ये एकदम अशी शांतता पसरलेली असते, सर्वांना एक वेळ एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो. तर आता महागौरी आजी म्हणते तुम्ही अजिबातच काळजी करू नका, मी मीराच्याच गावातली एक व्यक्ती आहे, माझ्याकडे काशी विद्या आहे ना, त्याच्याने जे काही कट कारस्थान राहतात ना वाईट लोकांचे, मी ते सगळे घरच्यांसमोर आणू शकते असं म्हणून महागौरी आजी पण तिथून निघून जाते. आता सगळेजण प्रचंड असे घाबरलेले राहतात. तर आता दादासाहेब पण घरच्यांना म्हणता मला माफ करा, माझ्याकडनं फार मोठी चुकी झाली, ही मंजीरबाई खूप वाईट होती, मी तिला ओळखण्यामध्ये चुकलो, मला सगळेजण माफ करा. तर आता अथर्व पण बोलतो तुम्ही कवर माफी मागताय बरं, आपण सगळे तिला ओळखण्यामध्ये चुकलो, तो ही खूप विचित्र बाई होती. तर आता अंबिका पण मीराला म्हणते मीरा तू अजिबातच विश्वास ठेवू नको या घरातल्या माणसांवरती, या घरातले माणसं फार कटकारस्थानी आहे, ही माया पण त्यांना सामील असेल आता मला असं वाटतंय. मंजिरी परत पुन्हा घरी येते आणि मंजिरी आता ठीक झालेली राहते. आता मंजिरी घरी येऊन म्हणते या सगळ्या कट कारस्थानामध्ये माया पण सामील होती, माया मी तुला अजिबात सोडणार नाही. आता ती मायाला पण प्रचंड अशी बोलू लागत असते. मायाला तर एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. माया म्हणते हे सगळं काय बोलताय बरं तुम्ही. आता ते सगळेजण मिळून त्या मायाला पण घराच्या बाहेर हाकलून देतात. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे भाग बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.